78वा स्वातंत्र्य दिन साजरा करून आपण 79व्या स्वातंत्र्य दिनात पदार्पण करीत आहोत. मंचावर उपस्थित विचार मंच, समोर बसलेले माझे धगधगत्या रक्तातल्या तळमळत्या उद्याचे तेजोमय उज्ज्वल भारतीय भविष्य आपल्या विचारांनी आणि आचारांनी घडवू पाहणाऱ्या, ज्यांच्या हातात बिस्किटचा पुडा भेटत आहे पण त्या बिस्किटच्या पुडापेक्षा गोड असं स्वातंत्र्याचा तिरंगा आपल्या डोक्याच्या वर फडकत आहे, त्या तिरंग्याला सलामी देऊन तुमच्या समोर आजची प्रस्ताविका सादर करतो. समोर बसलेले सर्व शिक्षकगण, अंगणवाडी सेविका, सन्मान्य सर्व गावकरी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज 2021 पासून 25 पर्यंत जवळपास आम्हाला 5 वर्ष होत आहे आणि या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये काम करत असताना अनेक अडचणी, अनेक समस्या आला, पण जसा दगड समोर असतो, दगड कधी पाण्याला थांबवू शकत नाही, पाणी दगडाला बाजूला करून आपला रस्ता करतो, तसं आम्ही या संकटावर मात करत आपण या प्रगतीच्या वाटचालीकडे पुढे वाटचाल केली. मग हे सांगत असताना आज जो स्वातंत्र्य दिन आहे तो तुमचा आमचा किंवा एकाचा नाही आहे, तो भारताचा, समाजाचा किंवा गावाचा नाही आहे, तर या भारतामध्ये जन्म घेतलेल्या, जगत असलेल्या, मृत्यू पावत असलेल्या आणि पुन्हा जन्म घेत असलेल्या प्रत्येक भारतीयाचा तो स्वातंत्र्य दिन आहे. आणि हा स्वातंत्र्य दिन या क्रांतिकारकांनी आपल्या रक्ताचं बलिदान देऊन निर्माण केलं, ते आपल्याला टिकवून ठेवायचं आहे आणि ते आपल्यावर मोठी जबाबदारीची गोष्ट आहे. मग हे स्वातंत्र्याचं प्रतीक जर करत असताना मला एक गोष्ट आठवते, 2021ला एकदम सत्ता परिवर्तन कसं झालं याचा जर बारीक विचार आपण केला, 2014 पासून तर 2021 पर्यंत 7 वर्ष लागली गुलामगिरीतून ताडाळीला मुक्त करायला. ती म्हणजे कशी, काय झालं, एक दिवस झालं की आम्हाला वाटलं PSC चा जो रस्ता आहे तिकडे जाताना गावच्या बाहेरचे लोक यायचे, अहो मायबाई किती किती हागून आले इथं बाजूला, वास याची, ताडाळी अशीच आहे मायबाई, असं म्हणायचे लोक. लाज वाटली कुठेतरी, काहीतरी दुरुस्त करावं वाटलं. मग विश्वासला म्हटलं, सोबत बाकीचे पोरं होते, आपण काहीतरी रस्त्यावर जे लोक संडासला बसतात त्यांना मज्जा करू बसू देणार नाही. सोबतच असं वाटलं की गावात आपण स्वच्छता अभियान राबवू. हे माझे दोनच टप्पे होते, पण विश्वासने आयडिया दिली की म्हणे आपण कचरा गाडी फिरवू, आपण काहीतरी पुन्हा उपक्रम करू. आणि हा स्वच्छता अभियान 2014ला सुरू केलं आणि त्या स्वच्छता अभियानाचं फलित म्हणून आपल्या गावात कचरा गाडी सुरू केली, त्याच्यानंतर शौचालय आले आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2, ज्याच्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचराचं सिग्रिगेशन शेड आपल्या इथं बनणार आहे. सोबत डिवॅट म्हणजे जे नालीचं अशुद्ध पाणी आहे ते शुद्ध होऊन आपण ते pH check करून ते कशासाठी वापरू शकतो हे आपल्याला माहीत होणार आहे. मग हे करत असताना हे अनेक अडचणी आली. आता विश्वासला मी याच्यासाठी नेहमी सोबत घेऊन जातो की त्याच्या नावातच विश्वास आहे आणि म्हणून ते माझ्यासोबत असतो. आता तो सध्या कामात असतो, कारण एखाद्या गोष्टीवर आपला विश्वास पाहिजे तेव्हा ती बदल होते. तर या गावात असं होतं, म्हणजे आता मला आनंद वाटला, मी आलो तर एक बॅनर लागून आहे भावी सरपंच, चांगली गोष्ट आहे. या गावात कोणी उभं राहायला भीत होतं, म्हणजे मी उभं राहिलो तर माझा नळ बंद होईल का, मी उभं राहिलो मला दाखले मिळणार नाही का, अशी लोकांच्या मनात भीती होती. पण आज खऱ्या अर्थानं आम्ही सत्तेत येऊन या हुकुमशाहीला काढून लोकशाही निर्माण केली आणि म्हणून ते बॅनर लागलाय. हे लोकशाहीचं प्रतीक आहे. हे लोकशाही आज जिवंत होत आहे आणि याचा मला अनेक आनंद आहे. मग हे सांगत असताना तुम्हाला मला आवर्जून सांगावं लागतं की आपण गावात कचरा गाडी फिरवतो आणि हे कचरा गाडी फिरवत असताना मुलांना लक्षात घ्या, ओला कचरा की सुका कचरा, ओला कचरा की सुका कचरा, कुठला कुठला? तुम्हाला उत्तर नाही आलं ना? मी आता शेवट उत्तर सांगतो, बघा लक्ष द्या, मी काय बोलतो नीट लक्ष देऊन ऐका आणि जो माझं लक्ष देऊन ऐकेल आणि मी शेवट विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देईल त्याला माझ्याकडून 501 रुपयाचं पुस्तक भेटणार आहे. ठीक आहे, पैसे म्हणाल तर पैसे देतो, एका हातात 501 रुपये, एका हातात 500 रुपयाचं पुस्तक, दोनपैकी तुम्ही निवडा. पण भाषण बरोबर ऐका, मी प्रश्न एकच विचारणार, जो उत्तर देईल, दोघांना उत्तर देईल दोघांना देऊन टाकू, बरोबर आहे का? तर आपल्या गावात कचरा गाडी फिरते. आता कचरा गाडी फिरत असताना काही लोक बघतो हे कचरेवाले आज आलेच नाही म्हणते. अहो, प्रत्येक माणसाला जगण्याचा स्वाभिमान असतो, प्रत्येक माणूस हा स्वाभिमानी असतो, मग तो चपराशी असो की कलेक्टर असो, त्यांना आज कचरेवाला हे नाव शोभत नाही. त्यांना आज आपण एक नाव बहाल करूया, त्यांचं नाव आजपासून असेल स्वच्छता मित्र. आपले जे कर्मचारी आहे जे कचरा गाडी घेऊन फिरतात, आजपासून कोणी त्यांना कचरेवाले म्हणणार नाही. ते जरी आमचे कर्मचारी असले, कचरा उचलत असले, ते कचरा उचलतात म्हणून आपलं आरोग्य चांगलं आहे. त्यांना आजपासून सर्व गावकरी स्वच्छता मित्र याच नावाने संबोधू, कारण आदर द्या आणि आदर घ्या तरच माणुसकी जिवंत राहील. मग हे सांगत असताना मला सांगावं वाटतं की मी मागचे 4 वर्ष झाले आमचे सन्मान्य सरपंच मॅडम यागा सांगत आहो भाषणामध्ये की असे बदल झाले पाहिजे, तसे बदल झाले पाहिजे, असे करा तसे करा. तर मला आनंद वाटतो सरपंच मॅडम यांनी जे मी भाषणात सांगत होतो किंवा मासिक सभेत त्याच्यावर अनुसरण केलं आणि त्या अनुसरण केल्यामुळे अनेक बदल गावात झाले. आता बघता तुम्ही काही लोक म्हणत होते, अरे उपसरपंच साहेब लांबच लांब भाषण देते. अहो मला एक गोष्ट सांगा, भाषण म्हणजे नुसतं काय सांगणं आहे का? माणूस काय बोलतो? अरे बोलण्याची किंमत एखाद्या मुक्या माणसाला विचारा, त्याला सांगता येत नाही, समोरच्याला समजत नाही. मी काय बोलतो शब्दाने शब्द तुम्ही लक्ष दिला पाहिजे. तुम्हाला भाषण म्हणजे टाइमपास वाटतो. मग हे सगळे कामं माझ्या भाषणात सांगण्यापेक्षा वेळ जातो म्हणून मी डायरेक्ट बॅनरच लावून टाकलं. वार्ड नंबर 1 ची पूर्ण कामे, वार्ड नंबर 1 ची अपूर्ण कामे, वार्ड नंबर 4 ची पूर्ण कामे, वार्ड नंबर 4 ची अपूर्ण कामे, वार्ड नंबर 5 ची पूर्ण कामे, वार्ड नंबर 5 ची अपूर्ण कामे आणि इतर सर्व सार्वजनिक कामे. आपल्या गावात जवळपास 1.5 ते 1.75 कोटीची जिल्हा परिषद शाळा होणार आहे, अंगणवाडी होणार आहे, सार्वजनिक तलाव व खोलीकरण सौंदर्यीकरण होणार आहे. एवढंच नाही तर आपल्या गावात रोड ओव्हर ब्रिज म्हणजे उड्डाण पूल होणार आहे आणि 2 अंडरपास सुद्धा मंजूर झालेले आहे, त्याला 1 वर्ष कालावधी लागेल. आणि असे एक आपण अनेक उपक्रम राबवलेले आहे. आता हे करत असताना मला अधिकार नव्हते, कारण कुठं सही करण्याचा अधिकार सरपंच मॅडमला असतो, नोटीस काढण्याचा अधिकार सरपंच मॅडमला असतो, अनेक अधिकार सरपंच मॅडमला असतात. म्हणून वारंवार मला लेखी पत्र कडून सरपंच मॅडमला सादर करावं लागले आणि त्यावर त्यांनी मला आनंद आहे की त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स घेतला. आता काही काही लोक म्हणतात अरे तुमची दिशाभूल करतात. बघा, जो वाचाल तर वाचाल, बाबासाहेब म्हणायचे वाचाल तरच वाचाल. आपण वाचतच नाही, आपण अधिकार समजून घेत नाही. ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामसचिव यांचे अधिकार लावले आहे. अरे उपसरपंच तुला हे करतात नाही का? अरे बाबा मला अधिकारच नाही तर कसं करू? मला अधिकार द्या, 1 महिन्याचं सरपंच पद द्या, मग मी करतो. आता काही काही लोक तुमची दिशाभूल करतात. कसं सांगतो, उपसरपंच आपल्याच वार्ड नंबर 5 ची कामं करतो म्हणे. आता हे कसं? बरं मला एक गोष्ट सांगा, मला कोणी निवडून दिला? वार्ड नंबर 5च्या लोकांनी. मग ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठी काम करणं माझं आद्य प्रथम कर्तव्य आहे. पण मी गावाचा उपसरपंच आहे, जो जो माणूस माझ्यापर्यंत आला मी आजपर्यंत त्याला एकही शब्द बोललो नाही की तुझ्या वार्डातल्या सदस्याकडे जा. माझ्याच्याने जेवढा प्रयत्न होते तोपर्यंत प्रयत्न केला, कारण मी वार्डाचा सदस्य जरी असला इथला प्रत्येक माणूस हा माझा भाऊ आणि बहीण आहे, आजी आजोबा आहे. माझ्या वार्डाचा विकासासोबत गावाचा विकास करायचा आहे. मग ते आपला इथला माणूस असो, तुम्ही आम्ही इथले इथले कोणी असो, आपण भारताच्या किंवा भारताच्या बाहेर गेलो, इथला ताडालीचा माणूस तिथं गेला तर आपण म्हटलं मी ताडालीहून आलो, तो आनंदित झाला पाहिजे, म्हटलं पाहिजे अरे वा ताडालीहून आला, तो आदर्श गाव आहे, अरे वा हिवरे बाजारपेक्षा पाटोलापेक्षा आदर्श गाव ताडालीहून आला तो, असं आपल्या गावाचा सन्मान झाला पाहिजे. आणि गावाचा सन्मानावरून आपला सन्मान होतो, म्हणून यासाठी आपण पुढे केलं पाहिजे. आता आरोचा मुद्दा होता, आपल्या गावात एक नाही दोन दोन आरो लागत आहे. आता पहिला आरो 2021 मध्ये मंजूर झाला. आपले वार्ड नंबर 5चे मुलं होते, त्यांनी 2 दिवस आंदोलन केलं होतं आणि त्याच्यामुळे मग ते इस्टिमेट बनलं, पण काही कारण आल्या, अडचणी आल्या. अडचणीवर मात करत करत एक आरो तलावाच्या जे रस्ता आहे उडा आपल्या अंडरपासकडे तिथं लागणार आहे. आणि एक ऑरो आपल्या पाण्याच्या टाकीजवळ, कालच त्याचं लेआउट झालं आणि आज त्याचं उद्घाटन होईल आणि लवकरात लवकर ऑरोचं आपलं काम सुरू होईल. आणि एक म्हणजे तुम्हाला मी नेहमी 4 वर्ष झाले, अहो मला एक गोष्ट सांगा, आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती पैसा येतो, कोणती कामं झाली, कोणती कामं नाही झाली, हा तपासण्याचा, पाहण्याचा प्रत्येकाचा तुमचा अधिकार आहे. हा तुम्हाला का नाही समजला? बाबासाहेब या व्यक्तिमत्वाला आपण कधी समजलं नाही. मी जे बोलतो, मी जे समजतो, या महापुरुषांच्या विचारातून पाझरून आलेला हा माझा विचार आहे आणि म्हणून मला बाबासाहेब समजले, महापुरुष समजले आणि या विचारातून मला समजला माझे हक्क आणि अधिकार. मला मग एक गोष्ट सांगा, 4 वर्ष झाले मी सांगायचो किती रुपये आले, कंपनीचे किती आले, किती खर्च झाले, का खर्च झाले. अहो तुम्हाला काही देणं घेणं नाही, काही विचारणं नाही. आमचे कर्मचारी किती वाजता येतात, किती वाजता जातात हे पाहण्याचा, सांगण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तिथे तक्रार पेटी आहे ग्रामपंचायतमध्ये, कोणी तक्रार टाकत नाही. आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहे यांना दर मीटिंगला आपल्या गावात किती जन्म झाले, किती मृत्यू झाले याची माहिती द्यायची असतात. सरपंच मॅडम, तुम्हाला एक विनंती करतो की दर ज्या समित्या आहे बघा, तिथे समित्यांचे पण नाव आहे. आपल्या काळात आपण एवढ्या समित्या गठन केल्या आहे, तर जेवढ्या पण समित्या आहे दर मासिक सभेला त्या समित्यांची मीटिंग घेतली पाहिजे महिन्यातून एकदा. कारण समजा त्यांचं काम काय सुरू आहे, आउटपुट काय, काय केलं, काय केलं पाहिजे, तर याच्याबद्दल मी मॅडमला विनंती करतो. आणि आता हे करत असताना आपल्या गावात मला आनंदाने सांगावं वाटते, आपली जी जिल्हा परिषद शाळा होती आधीची, ते दीक्षित यांनी दान केली होती. आणि आता आपलं जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे ते राजू दिवसे यांनी ती जागा दान केली होती. आपला जो PSC आहे प्राथमिक आरोग्य केंद्र, ती सुद्धा जागा दान होती. अहो किती दानशूर लोक होते आणि यांचं खरं कौतुक व्हायला पाहिजे आणि यांचं स्वागत सत्कार व्हायला पाहिजे. खरंच असे दानशूर लोक आज मिळत नाही. आम्ही काय करतो, आमच्या तंटमुक्तीमध्ये मी पण सदस्य आहे. अहो 1.5-1.5 फुटासाठी, 1-1 इंचासाठी लोकांचे झगडे. मी माझ्या भावाकडे 5 वर्ष झाले गेलो नाही, मी माझ्या बहिणीकडे 10 वर्ष झाले गेलो नाही. भाऊ एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा जेव्हा भाऊ मरण पावला तेव्हा मला लक्षात आलं पश्चाताप म्हणजे काय असतो. माझा जेव्हा बाप मरण पावला तेव्हा मला लक्षात आलं पश्चाताप म्हणजे काय असतो. मग माणसाची जिवंतपणी किंमत करा, मेल्यावर तो चितेहून उठून येणार नाही. मग आपला अहंकार गर्व गाडून अहो त्याचं स्टेटस ठेवून विनम्र अभिवादन श्रद्धांजली मिस you लिहिण्यापेक्षा त्याला हात द्या ना आणि विथ you म्हणा आणि त्याच्यासोबत आम्ही तुमच्या सोबत आहो. आणि हे जे तुमचे आहे ना गल्ली गल्लीतले वाद, एक गोष्ट लक्षात ठेवा, किती गल्ली तुमची 1.5 फुटाची, 2 फुटाची, 5 फुटाची असली पण माणसाला जाळायला 4x4ची जागा लागते आणि लाकडं नसले तरी पेट्रोल माणूस जळते. एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे माणसात माणूस की जागी करा. गाडगे बाबा सारखा माणूस सांगून गेला हो, एकही वर्ग न शिकलेला, अहो माणूस की जपा. पण आपण काय जपतो, आपल्याला वाद, अहंकार, स्वार्थ, गर्व, मी, अहमपणा हे कधी मोडणार? याच्यासाठी आपण बाजूला केलं पाहिजे. आणि म्हणून हे सांगत असताना मला एक आनंदाने सांगावं वाटते, आता जी खरंच आनंदाने सांगावं की दुःखानं मलाच वाटते. आता प्राथमिक शाळा आपली हॉलमध्ये भरत आहे. हॉलमध्ये खूप दिवस मागणी होती लोकांची, तिथं संडास बाथरूम झालं पाहिजे. आता संडास बाथरूम बनवलं, ग्रामसभेत मुद्दा उठला, शाळेची मागणी होती, बनवलं संडास बाथरूम. आता काय झालं, संडास बाथरूम होतं उघडं. आता म्हणजे तुम्हाला सांगू का, ज्याला कोणीच मारू नाही शकत त्याला मारते. पोरांनो सांगा का, का मारते? अरे पाणी नाही बापू, तुमचे बाप पेते दारू. काय मारते? ज्याला कोणीच नाही मारू शकत त्याला कोण मारते? दारू. तर आपलं ते हॉलच्या बाजूला बनवलं संडास बाथरूम. आता तुम्हाला सांगू का, मी पाहिलं, ठीक आहे. आता काय झालं, त्या लोकांनी पहिलं दरवाजे फोडून ठेवले. आता म्हणलं आमच्या कर्मचाऱ्याने सांगितलं, पुन्हा दरवाजे रिपेअर केले. दुसऱ्या दिवशी खाली त्याला पुन्हा गड्डे पाडून ठेवले. आता म्हणलं असं काहून काय झालं? मग मला माहीत पडलं, लोक तिथं नळ दारूची बॉटल घ्यायचे आणि तिथं जाऊन बाथरूम मध्ये पाणी घेऊन त्या बाथरूमच्या पाण्याने दारू प्यायचे. अरे वा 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 म्हणलं. संडासची मागणी बाथरूमची कोणाची? गावकऱ्यांची. खराब कोण करणार? गावकरी. अरे जसं आपण घर स्वच्छ ठेवतो, आई रागावते, तसं आपलं गाव स्वच्छ ठेवा. पुन्हा जर काळ आला चांगला, आपल्या पाठोद्याप्रमाणे आपल्या गावागावात तुम्ही रस्त्यावर थुंकणार नाही तर बेसिन, थुंकण्यासाठी बेसिन बनवू, हे आपण करू. आता कचरा कुंडी आपण चौका चौकात लावणार आहोत. तर हे सगळं आपण विसरलं पाहिजे. आणि हे करत असताना स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत भगत मॅडम आपल्याला मार्गदर्शिका राहणार आहे. ते आपल्याला गावात प्रकल्प चालू असताना मार्गदर्शन करणार आहे. आणि एक विनंती आहे, हात जोडून लक्षात घ्या, तो जो प्लास्टिक आहे तो करोडो वर्ष राहतो. आता भूकंप आले, दुसरे माणूस जन्माला आले, तो प्लास्टिक जसंच्या तसं निघणार. तुम्हाला पाहायचं असेल तर विसावा आहे ना स्मशानभूमीचा, त्याला खोदा, आमच्या माणसांनी प्लास्टिक गाडलंय त्याच्या खाली. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ओला आणि सुका कचरा तुम्हाला घरच्या घरी वेगळा करायचा आहे. आता आपण पहिलं पोरांना स्वच्छ भारत मिशन अंतर्गत चित्रकला, कापडी पिशवी, त्यानंतर डस्टबिन स्पर्धा, निबंध अशा अनेक स्पर्धा घेतल्या. आता त्यांना चेक आणि ट्रॉफी बक्षीस वितरण होणार आहे. तुम्हाला मोठ्यांना विनंती आहे हो, ओला आणि सुका कचरा घरीच वेगळा करा. या महिन्याच्या शेवट आपण प्रत्येक वार्डातून 5 घरं निवडणार आहोत आणि 7, बरोबर लक्ष द्या, प्रत्येक वार्डातून 5-5 घरं निवडणार आहोत आणि 5 घरं 7 दिवस सलग ओला आणि सुका कचरा वेगळा करतील. आणि मग त्याचा आपण ॲव्हरेज काढू, किती वार्डातून किती ओला निघतो आणि सुका कचरा निघतो. त्याच्या ॲव्हरेजनुसार आपल्याला त्या मापाचं सेग्रिगेशन शेड बनवायचं आहे आणि म्हणून त्याचं तुमच्यासाठी सहकार्य पाहिजे. मला एक गोष्ट सांगा, राजा किती हुशार असला, राजा किती कार्यशील असला, पण प्रजा कार्यशील नसेल, प्रजा जागृत नसेल तर राजा काही करू शकत नाही. आणि प्रजा किती कार्यशील, प्रजा किती हुशार असली आणि राजाला काही समजत असेल तर प्रजाही काही करू शकत नाही. म्हणून राजा आणि प्रजा या दोघांचं संगमत पाहिजे आणि तेव्हा खऱ्या अर्थानं गावाचा विकास होतो. आणि या गावाचा विकास करण्यासाठी तुम्हाला एक हे जे विद्यार्थी आहे बघा, विद्यार्थ्यांनो, मी शेवट काय विचारणार आहो? प्रश्न काय विचारणार आहो? आणि जो उत्तर देईल त्याला काय मिळेल? 501 रुपयाचं पुस्तक, नाही तर 501 रुपये बक्षीस, जे वाटते ते घ्या. आता मला सांगा, तुमच्या शाळेत जेव्हा सगळेच नूतन जनता प्राथमिक शाळा, तुमच्या शाळेत जेव्हा हे असते, काय असते, पालक सभा, किती जणांचे आई वडील पालक सभेला येते? हात वर करा बरं, आनंदाने करा, बढिया. तुम्हाला चॉकलेट देतो मी नंतर. असं असं करा विश्वासानं. हे बा, विश्वास कुठे गेला रे? विश्वासचं नाव लक्षात ठेवायचं. विश्वास म्हणजे कॉन्फिडन्स. काय? हा, चांगली गोष्ट आहे. खाली करा. आता ज्याचे नाहीये त्यांनी लक्षात ठेवा. मला एक गोष्ट सांगा हो, जग दोन गोष्टीवर चालतं, आकाश, जमीन, आई, वडील, चांगलं वाईट, सुख आणि दुःख, पाणी आणि आग. पण तुम्हाला विद्यार्थ्याला घडवायचं असेल तर आई वडील म्हणजे पालक आणि शिक्षक यांचा जोपर्यंत संगम होत नाही तोपर्यंत विद्यार्थी घडू शकत नाही. हो माय बाप हो, 500 रुपयाची एक वेळ रोजी बुडवा, पण पालक सभेला या. बघा, तुमच्या पोरं टाळ्या काऊन वाजवत आहे? कारण त्यांना पटलं हो, पण आमचे आई वडील 500 रुपयाला महत्व देतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही 500 रुपयाची रोजी मोडून पोराला, विद्यार्थ्याला, शिक्षकांना विचारलं, शिक्षक सांगतात पोरगं कोणत्या गोष्टीत हुशार आहे, गणित विज्ञान जमतं की नाही जमत, तर ते कुठं कमतरता आहे ती भरून काढा. शिक्षकांना विनंती करा. शिक्षकांनी हे सांगितलं 500 रुपयाची रोजी मोडेल, पण आता जसे आपले आकाशभाऊ चिवंडे आले, आकाशभाऊ रवींद्र चिवंडे, ऑर्थोपेडिक अस्थिरोग तज्ञ आहे, तसे पोरं डॉक्टर बनतील, वकील बनतील, इंजिनियर बनतील, अधिकारी बनतील. पोरांकडे शिक्षणाकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणून हात जोडून विनंती आहे, पाया पडून विनंती आहे, काही करा, पालक सभेला या. आणि पोरांना तुम्हाला लक्ष आहे, काही करा, हात जोडून विनंती आहे, पाय जोडून विनंती आहे, काही करा, मोबाईल मध्ये घुसून राहा. का म्हणलं? कोण म्हटलं रे घुसून राहा? हा, घुसू नका म्हटलं, बरोबर म्हटलं. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मला वाटलं घुसूनच राहा म्हणते का. अरे काय काय पाहताय पोरं, ते कोणता जंगली रमी पे आओ ना महाराज. अरे 7-7, 11-11 लाख रुपये बुडत आहे जंगली रमी. आणि तिथे काय म्हणते, इसमें आर्थिक जोखिम संभव है, कृपया ध्यान से खेले. अरे आपण खुलेआम सट्टा खेळला ना, पत्ते खेळले तर पोलीस पकडते, आणि मोबाईलवर खेळला तर सट्टा पोलीस पकडत नाही. अजब कायदा आहे म्हणलं, याच्यावर थोडा PhDचा विषय आहे, तर करू त्याच्यावर. तर हे सगळं करत असताना आणि हे करत असताना तुमच्या सगळ्यांचं मला सहकार्य पाहिजे, गावाच्या विकासासाठी एक महत्वाचा हातभार पाहिजे. आपण आता एक काम करू, बघा, गावाला पुढे न्यायचं असेल आपण सगळे मतभेद विसरू. तो तुझा, तो माझा, या पक्षाचा, तो त्या संस्थेचा, तो याचा, तो त्याचा, हे सगळं विसरूया, ताडाळीला पुढे नेऊया. आणि मला खात्री आणि विश्वास आहे, जगाच्या ऑस्ट्रेलिया किंवा अमेरिकामध्ये गेलं, ताडाळी हे नाव सांगितलं, त्यांनी सन्मानाने सल्यूट केलं पाहिजे आणि जनगण त्याच्या डोक्यात आलं पाहिजे.
एवढं कार्य करण्यासाठी तुमची, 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 तुमची सगळ्यांची गरज आहे. म्हणून एकच लक्ष, गावाचा विकास हाच ध्यास आपल्या हा पुढे ठेवला पाहिजे आणि गावातल्या विकासाकडे आपण पुढे नेलो पाहिजे. आपल्याला सर्वांना एवढी विनंती करतो. आणि एक दुःखद सांगावं वाटतं, आपला एक कर्मचारी होता प्रमोद भाऊ जुनगरे, तो बरोबर 10 वाजता ग्रामपंचायतमध्ये यायचा, कार्यशील, एकदम टिपटॉप राहायचा. मला तर त्याची आठवण यायची, पण सगळ्यात जास्त त्याची कमतरता भासली म्हणजे काल. काल जर प्रमोद भाऊ असते, ट्रॉफी बनवणं, बॅनर बनवणं, सगळं काही, सगळं काही तेच हँडल करायचे. तर दिवसभर प्रमोद भाऊ आठवत होते. म्हणून प्रमोद भाऊ जुनगरे यांनी आपल्याला या ग्रामपंचायतसाठी, गावासाठी मोलाचं योगदान दिलं. त्यांना मी विनम्र अभिवादन ग्रामपंचायतकडून आणि तुमच्याकडून श्रद्धांजली अर्पित करतो. आणि इथंच बोलून तुम्हाला शेवटचा एक संदेश सांगतो. पोरांनो, आता काय प्रश्न, आता काय विचारणार, आता काय विचारणार? हा, शेवटचा एक संदेश सांगतो. मला सांगा, हुकुमशाही का लोकशाही? पटकन पटकन, हुकुमशाही का लोकशाही? हा, याला हुकुमशाही पाहिजे. लोकशाही कोणाला पाहिजे? हा, हुकुमशाही का लोकशाही? मला सांगा, समाजकारण का समाज परिवर्तन? समाजकारण म्हणजे समाजातलं राजकारण. समाज परिवर्तन कोणाला पाहिजे? हा, राजकारण का राज्य विकास? आत्ता पोरं हुशार झाले, आत्ता पोरं. ताडाळी का भारत? हा? ताडाळी कोण म्हणताय? ताडाळीपासून सुरुवात करा तर भारत. मला सांगा, पहिल्या पायरीवर पाय न ठेवता 10व्या पायरीवर पाय ठेवला. मी एक केलं होतं, जनता शाळेत होतो, करून पाहिलं, एक पोरगं करे तोंडावर पडलो तर हनुमान असं म्हणजे पूर्ण असं ओठ सुजलं होतं. पहिली पायरी कोणती? गाव. गावाचा विकास, मग हळूहळू समाजाचा विकास, राज्याचा विकास, मग देशाचा विकास होतो. आणि हे सगळं सांगत असताना तुम्हाला सांगतो, जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को दिखा जाएंगे. ए वतन, ए वतन, तेरे लिए जां निसार है. और रातों को नींद आती नहीं, गुलामी क्यों है हमारा देश गांव, ये सोचता रहता हूँ. आणि म्हणून हे करत असताना रातभर झोप नव्हती येत की आपला गाव गुलामगिरीत आहे. आणि म्हणून गावाला लोकशाहीकडे आणलं, थोडं लांबलं. आता शेवटचं असंच समजा, आता हे सगळे कामं सांगितली, आता याचा मी हिशोब बघा, इस्टिमेट असते 10 लाखाचं, त्याचं MB म्हणजे मेजरमेंट होते 8 लाखाचं आणि CC बनतो, पेमेंट जो होतो CC म्हणतो. मी तुम्हाला आकडे सांगले असते, तुम्हाला अभ्यास नाही, मग पुन्हा डोके खाल्ले असते. 26 जानेवारीला पूर्ण याचे आकडे, किती रुपये खर्च झाला ते सांगतो. आता पहिला पिक्चर आहे इंटरवल, आणि मग पूर्ण पिक्चर नाही का आपण 26 जानेवारीला दाखवू. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो.
गुलामगिरीला लात मारा, लोकशाही आणा आणि जो कोणी या गावचं पुढची पिढी सरपंच सदस्य येईल त्यांना हक्काने प्रश्न विचारा, माझ्या गावाचा विकास की तुझ्या घरचा विकास? धन्यवाद.